नमस्कार मैत्रिणींनो, vaibhav laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पांडुरंगाचा सुंदर असा अभंग म्हणणार आहोत. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे ऐका. धन्यवाद.
रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी, देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले गोरोबा घरी चिखल तुडू लागे हरी, देव गेले गोरोबा घरी चिखल तुडू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले सावता घरी भाजी खुडू लागे हरी, देव गेले सावता घरी भाजी खुडू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी, देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी. पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथा घरी. धन्यवाद.